अडचणीत सापडलाय आपण म्हटले होते योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्ज आताही आता आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा ले पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो आपल्या विशेषतः या माडाच्या भागामध्ये काही गावांना आम्ही आता भेटी दिलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात पुरामुळे हानी झालेली आहे शेतीचं तर नुकसान आहेच पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याच घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आहे आता आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे मागच्या भागामध्ये जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी ती पाण्याखाली बुडलेली आहे बावीस लोकांना रेस्क्यू देखील एनडीआरएफ ने केले आहे मुळात एनडीआरएफ ने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे नागरिकांमध्ये फार चिंता आहे आक्रोश आहे कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार ओला दुष्काळ ही आपली बोलीभाषेतली टर्म आहे पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ तातडीची मदत हा महत्त्वाचा विषय आहे ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे आपल्या करता मी सांगतो की एन डी आर एफमध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्रांनी आपल्याला दिलेले असतात जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नाव्समध्ये बसतात ते, बसता, ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात मागच्याही काळामध्ये मा तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नाव्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नाव्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन मंत्रिमंडळाने दिलेला आहे त्यातनं एकशे साठ टक्के भरलेलं असताना पाणी आधी सोडलं नाही आणि अचानक एकदम पाणी सोडून दिल्यामुळे हा फटका बसतो असं आहे की पाण्याच्या संदर्भात पाऊस हा ढकफुटी जेव्हा होतो त्यावेळेस रेग्युलर नियोजनाने पाणी सुटत नाही तथापि या संदर्भातही आम्ही काही कुठे कोणी चूक केली आहे का पाणी योग्य वेळ सोडलं नाही का तपासून बघू पण हा पाऊसच अशा प्रकारचा आहे की ज्याच्यामध्ये रेग्युलेटेड फ्लो करणं पॉसिबल नाही आहे रेग्युलेटेड फ्लो केला तर दुसऱ्या बाजूला अजून मोठा पूर येऊ शकतो आणि म्हणून त्या दृष्टीनं हे काम केलं आणि अनरेग्युलेटेड कॅचमेंट जे आहे त्याच्यामध्येही ढकफुटीसारखा पाऊस झालेला आहे त्यामुळे केवळ धरणाचा विषय राहिलेला नाही धरणाच्या व्यतिरिक्त जे कॅचमेंट आहे त्यात पाऊस झालेला निसर्गाचं चक्र हे बदललेलंच आहे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम या ठिकाणी होतो आहे त्यामुळे निश्चितपणे आपण याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे ते आपण लक्ष देतो जा... खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉम्स आम्ही करतो नाम्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार साहेब शेतकरी आपण म्हटले होते योग्य वेळी शेतकऱ्यांना आताही आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो